जालना तहसील कार्यालयात राशन दुकानदाराची साद बिन मुबारक यांनी केली पुरवठा अधिकाऱ्याकडे तक्रार. अवैधरित्या गोरगरिबांच्या ताटाची भाकरी हिसकावून स्वतःचं पोट भरणाऱ्या राशन दुकानावर होणार कारवाई. सुमारे पंचेचाळीस मिनिटं पुरवठा अधिकाऱ्यासोबत साद बिन मुबारक यांनी केली चर्चा. जालना शहरातील रेशनचा माल काळ्या बाजारात विकला जातोय. शहरातील अनेक राशन दुकानदारावर गोरगरिबांच्या ताटाखाली भाकर हिसकावून स्वतःचं पोट भरत आहे. मात्र राशनमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्यावर लवकरच मोठी कारवाई होणार आहे. राशन दुकानदाराच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी आज तहसील कार्यालयातील पुरवठा अधिकारी यांची भेट घेऊन सुमारे पंचेचाळीस मिनिटं त्यांच्यासोबत चर्चा केली. तसेच राशनमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी देखील निवेदनाद्वारे साद बिन मुबारक यांनी पुरवठा अधिकाऱ्यांकडे केली आहे. तर पुढे काय येणाऱ्या आठवड्यात सर्व संशयित राशन दुकानदाराची कसून चौकशी होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे..